दहावीची परीक्षा येत्या एकवीस फेब्रुवारीपासून सुरू होत असून ठाणे जिल्ह्यात तीनशे अडतीस परीक्षा केंद्र आहेत, तर एक लाख तीन हजार सातशे अठरा विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. याचेच औचित्य साधून आगरी युवक संघटना badlapur शहर व ग्रामीण यांच्या वतीने विद्यार्थ्यांनी पेपर कसा लिहावा, मानसिक शारीरिक स्थिती कशी असावी, परीक्षेसाठी कोणते साहित्य सोबत घ्यायचे या विषयावर आज स्वामी विवेकानंद अभ्यासिका हेंद्रेपाडा badlapur येथे मोफत शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. दहावीच्या विद्यार्थ्यांना गणित, विज्ञान आणि इंग्रजी या विषयाची भीती वाटत असते. त्यांच्या शंकाचे निरसन करण्यासाठी तसेच विद्यार्थ्यांचे मनोबल वाढविण्यासाठी या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. आयोजित दोन बॅचमध्ये एकूण एकशे ऐंशी विद्यार्थ्यांनी या मोफत मार्गदर्शन शिबिराचा लाभ घेतला असल्याचे तसेच या विद्यार्थ्यांना परीक्षा किट मोफत दिला असल्याची माहिती आयोजक deepakbhoir यांनी दिली. सांगाल, एकवीस तारखेपासून दहावीची परीक्षा सुरू होते, नेमकं काय अधिक माहिती द्याल?
आगरी समाजाच्या माध्यमातून, आगरी युवक संघटनेच्या माध्यमातून मुलांना मार्गदर्शन विशेष शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. शिबिर आयोजित करण्यामागचा हेतू समाजाचा असा आहे की विद्यार्थ्यांना योग्य वेळी योग्य मार्गदर्शन झालं तर परीक्षेमधलं टेन्शन बरंचसं कमी होतं. या ठिकाणी दोन तज्ज्ञ शिक्षक या ठिकाणी मार्गदर्शन करण्याकरता बोलवले आहेत. एक सोनावणे सर आणि मरेवाड सर. हे मुलांना मार्गदर्शन करणार की परीक्षेमध्ये कोणत्या प्रश्नाला महत्त्व द्यायचं, किती वेळ पेपर कसा वाचायचा, अम, उत्तरपत्रिका कशा लिहायच्या आणि डिटेल्समध्ये परीक्षेला जाताना तुमची पूर्वतयारी काय असते. कारण दहावीच्या विद्यार्थ्यांवरती पहिली ही बोर्डाची परीक्षा असल्यामुळे प्रचंड ताण आणि तणाव असतो आणि तो दूर करण्यामागचा आमचा हेतू असल्यामुळं जर काही त्या मुलांना टेन्शन कमी झालं तर ते फ्री ऑफ the याच्यामध्ये पेपर लिहितील आणि चांगल्या मार्काने उत्तीर्ण होतील, असाच हेतू समाजाचा असल्यामुळं या आमच्या संपूर्ण यंग टीमने आगरी युवक संघटनेच्या माध्यमातून हे जे जे मंडळी दिसतात त्यांनी हा कार्यक्रम अतिशय अल्पावधीत कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे आणि तो यशस्वी झाला. दीडशे पावणे दोनशे विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत आणि या कार्यक्रमाला आम्ही सुरुवात केलेली आहे.
आगरी समाजाच्या माध्यमातून आणि आगरी युवक संघटनेच्या माध्यमातून आपला समाज घडवण्यासाठी समाज घडवण्यासाठी सुशिक्षित वर्ग हा तयारून त तयार झाला पाहिजे. आणि त्यासाठी आपण सुरुवातीची जी पायरी बोलतो दहावीचे विद्यार्थी आणि त्या दहावीच्या विद्यार्थ्यांना चांगले यश संपादन करण्यासाठी त्यांना योग्य वेळेवर मार्गदर्शन करण्यासाठी हे मार्गदर्शन शिबिर आयोजित केलेलं आहे. आणि हे मार्गदर्शन शिबिरामध्ये त्यांना अशा प्रकारचे मार्गदर्शन होईल का वेळेवर योग्य नियोजन करून तो प- पूर्ण पेपर कसा सोडवला पाहिजे, कोणत्या प्रश्नाला किती मा मार्क्स असतात आणि त्याचे किती मिनिटात तो प पेपर सोडवला पाहिजे किंवा तो प्रश्नाचं उत्तर लिहिलं पाहिजे, त्यांची तब्येत कशी चांगली राहील किंवा टेन्शन न घेता आनंदमय वातावरणात त्यांनी कसं परीक्षा पूर्ण केली पाहिजे याबद्दल मार्गदर्शन होईल. आणि हे मार्गदर्शन झाल्यानंतर त्यांना आपण एक स्पेशल किट देणार आहोत का जेणेकरून विद्यार्थ्यांना परीक्षेला जाताना तो पूर्ण किट बरोबर घेऊन गेले तर उत्तम प्रकारे परीक्षा देता येईल. हॉल तिकीट न विसरता कसं घेऊन जायचं हे सर्व मार्गदर्शन होईल. भविष्यात एक समाज घडवण्यासाठी आपण हे पाऊल उचललेलं आहे आणि चांगले मार्क्स मिळवून आपण त्यांना पुढील भविष्यासाठी असे मार्गदर्शन शिबिर आयोजित करत राहू. धन्यवाद.
जिल्ह्यामध्ये एकूण एक लाख तीन हजार सातशे अठरा विद्यार्थी बसलेले आहेत, काय माहिती द्याल?
तर सर्वांना तर आम्ही आमच्या समाजातर्फे परीक्षेसाठी शुभेच्छा देणार आहे, त्यांच्या पुढच्या भवितव्यासाठी शुभेच्छा देणार आहे. पण आम्ही badlapur पुरता एक तुम्हाला मर्यादित सांगतो का आम्ही पहिल्याच सभेमध्ये एक विषय मांडला होता का आमच्या तर आपल्या समाजातर्फे आपल्या समाजातून जास्तीत जास्त मुलं M P S C U P S सीमध्ये डॉक्टर इंजिनियर व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी इथून आपण सुरुवात केली पाहिजे की बाबा त्यांना योग्य त्या ठिकाणी प्रत्येक वेळी दहावी बारावी पंधरावी अशा जेव्हा ते परीक्षा देतात त्यावेळी आपण त्यांना मार्गदर्शन करावं. त्याच्यानंतर बऱ्याचशा मुलांना पोलीस भरतीसाठी असते, त्यांच्यासाठी आपण त्यांच्या विकासासाठी आपण इथे एक स्पोर्ट्स लावले पाहिजे. त्यांच्या शारीरिक गोष्टीसाठी आता राजनदादांनी बऱ्याच ठिकाणी इथे गार्डन्स केलेले आहेत, तिथे मुलं संध्याकाळी कबड्डी खो खो वगैरे करतात, त्यातून ती मुलं होऊ शकतात म्हणजे पुढे त्यांच्या मेहनतीने. पण त्यांना एक चांगला एक ज्ञान, चांगला नॉलेज भेटला त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये तर ते चांगल्या मार्कांनी पुढे जाऊ शकतात. आता आम्ही जो आजचा जो शिबिर लावला आहे याच्यामध्ये दीडशेच्या वरती नुसत्या आगरी समाजाची मुलं नसून इतर समाजाची पण मुलं आलेली आहेत. आणि आम्ही का समाज म्हणून तर म्हणून का असं बांधलेलं नाही की बाबा या आगरी समाजाची मुलं, सगळ्या मुलांचं आज सगळ्या विद्यार्थ्यांचं आज भलं होईल. जर त्यांना मार्गदर्शन, त्यांची आज भीती निघून जाईल, त्यांना पेपर लिहिण्याची जी भीती असते ती निघून जाईल आणि ते पेपरमध्ये चांगले मार्क काढू शकतात. यासाठी आम्ही या शिबिर भरवलं.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.